या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय कोल्हापूर आणि सेवा रुग्णालय कसबा बावडा यांच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय कोडोली येथे राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमांतर्गत मानसिक आरोग्य व ताणतणाव व्यवस्थापन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला असून वारणा कोडोली परिसरातील अनेक रुग्णांनी याचा लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर म्हणाले की, सध्या ताणतणाव हा एक मानसिक आजार बनला असून यामुळेच लोकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. यासाठी तणावरहित जीवनाचे व्यवस्थापन प्रत्येकाला करणं गरजेचं असल्याचं सांगत सध्या कोडोली उपजिल्हा रुग्णालयाची इमारत अपुरी पडत असल्याने जागेच्या उपलब्धतेनुसार लवकरच सुसज्ज आणि प्रशस्त अशा 100 बेडच्या आधुनिक हॉस्पिटलची उभारणी येथे केली जाणार असल्याची ग्वाही या निमित्ताने देण्यात आली. या शिबिरात कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी व मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अपर्णा कुलकर्णी यांनी मतिमंद, वेडसर, व्यसनाधीन अशा विविध प्रकारच्या मानसिक आजाराने त्रस्त असलेल्या अनेक रुग्णांची तपासणी करून उपचारासंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी कोडोलीचे उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने यांनी आपल्या मनोगतातून लोकांच्या आरोग्यासाठी त्यांना चांगल्या वैद्यकीय सेवा मिळाव्यात यासाठी अनुभवी आणि तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी या रुग्णालयात उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी केली. वैद्यकीय अधीक्षक महेश महाडिक यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमास मानसशास्त्रज्ञ उदयसिंह माने, मानसोपचार सामाजिक कार्यकर्ता चारुशीला भास्कर, मनोविकृती परिचारिका पूजा साळुंखे, सामाजिक परिचारिका दीपाली मरे, record keeper Swapnil Mardane, case register assistant Sarjerao Sankpal, संवेदना प्रकल्प जिल्हा समन्वयक कृष्णा चावट आदी मान्यवरांसह परिसरातील महिला व पुरुष रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.